दादा नमस्कार.
नमस्कार दा.
आज किती जोड्या आणलेल्या आहेत मग?
आज का 10 जोड्या.
आज खान बैली मग म्हणजे उद्या पोळ्या आहेत, त्या निमित्ताने आपण जोड्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये विक्रीसाठी.
हा. हा, जोड्या आणल्या. हा.
तर या जोडीची म्हणजे हा सिंगल आहे का जोडी?
जोडी आहे.
ही जोड आहे का?
हा.
बरं, या जोडीची काय किंमत लावली?
फक्त 61,000.
फक्त 61,000 रुपये. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे का?
हा, होईल 55.
बरं, दाताला कशी?
6-6 दात.
सहा सहा दाती आहे का? तर मित्रांनो बघू शकता, सहा सहा दाती, 61,000 रुपये किंमत लावलेली, पण व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करू शकता आपण, किंवा पारोड्या बैल बाजाराला तात्या यांची दावण नेहमी असते, त्या दावणीला आपण भेट देऊ शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो. तर आपण एक एक जोड्या जाणून घेणार आहोत, काय किमतीच्या आहेत आणि दाताला कसे आहेत, कामाला कसे आहेत. तात्या, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे कामाची, वखर गाडीची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हा, वखर गाडी.
1 रुपयावर तुमच्याकडे व्यवहार होत असतो.
हा, आपण पैसे 8 दिवस.
बरं, आणि शेतकऱ्याकडून संपूर्ण खरेदी आहे तुमचीवाली.
हा.
तर मित्रांनो शेतकऱ्याचीच खरेदी आहे, त्याच्यामुळे बिनधास्त राहू शकता. आणि गॅरंटीचा माल जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की तुम्ही या दावणीला भेट देऊन खरेदी करू शकता मित्रांनो. स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसेल, त्या नंबरवर आपण संपर्क करून या दावणीला भेट देऊ शकतात किंवा तुम्ही त्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष जोडी बघून खरेदी करू शकता मित्रांनो. तात्या, या जोडीची काय किंमत आहे मग? 55,000. दातालाही करदात आहेत का?
कर्जात शकते.
तर मित्रांनो करदात आहे, आपण बघू शकता. 55,000 रुपये किंमत सांगतायत, तर त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. आपण बघू शकता जोडीची क्वालिटी कशी आणि संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. 1 रुपयावर व्यवहार त्यांच्याकडे होत असतो. आकलून पैसे ना तात्या, आकलून पैसे असा व्यवहार या ठिकाणी होत असतो.
हा, आपण पैसे.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की खरेदी करू शकतात. आज खानबैली आणि उद्या पोळ्या आहे, त्यानिमित्ताने तात्यांकडे भरपूर बैल आणलेले आहेत विकण्यासाठी, तर आपण खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तात्या, खिल्लार पण आणले तुम्ही या बाजारला, खिल्लारचं आणलेले आहेत.
हा, खिल्लार बी आणले.
तर आपण बघू शकता खिल्लारची क्वालिटी कशी आहे. बरं, याची काय किंमत लावली?
70,000.
70,000 रुपये. मित्रांनो 70,000 सांगायची किंमत आहे, पण कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाणार आहे. व्यवहार कमी जास्त तुम्ही करून ही जोडी खरेदी करू शकतात. दाताला तात्या करदात आहे का?
करदात. 6 दात तो करदात.
बरं, एक सहा दात आहे आणि एक करदात आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी बघा तुम्ही, संपूर्ण जोड्या तुम्हाला मागून पुढून दाखवणार आहेत कशी क्वालिटी आहे.
देखल्या दात देखल्या सोड.
दादा.
7 दात सोड. देखा. हो, देखा, अजून शी बी काढेल नाही.
बरोबर.
जाती रसा भरपूर.
मित्रांनो क्वालिटी चांगली बघू शकता आपण व्हिडिओमध्ये, क्वालिटी आपल्याला दिसत असेल तरी पण आपण प्रत्यक्ष येऊन बघू शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता. तर अशा पद्धतीच्या तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या या बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकतात. दादा, याची काय किंमत मग?
80,000.
80,000. मित्रांनो, सांगायची 80,000 किंमत आहे, पण व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. दातालाही सहा सहा दाती आहेत का मित्रांनो?
या भी सहा है.
सहा सहा दाती बघा, मस्त एकच मापाची जोडी आहे. जर तुम्हाला अशा मापाची जोडी पोळ्यानिमित्त खरेदी करायची असेल तर आजच भेट देऊ शकता आपण आणि खरेदी करू शकता मित्रांनो. आणि गॅरंटीचा माल आहे. तर आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आपल्याला जो नंबर दिसत असेल स्क्रीनवर, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करू शकता. आणि गॅरंटीचा माल मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे यांचीवाली.
गॅरंटी वखर गाडी नागर बटी गॅरंटी.
तर मार्का बशा स्वतः तुम्ही जबाबदार राहणार आहेत. तर मित्रांनो, बघू शकता आपण क्वालिटी कशी, तर छान क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहेत. खिल्लार जर तुम्हाला घ्यायचे असतील तर खिल्लार पण या ठिकाणी आहेत आणि माडवी जर घ्यायचे असतील तर माडवी पण या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. तात्या, या माडवी जोडीची काय किंमत लावली?
65,000.
65,000 रुपये. तर मित्रांनो, 65,000 रुपये किंमत आहे. दातालाही करदात आहे का?
करदात ते.
तर मित्रांनो, करदात आहे आणि बघू शकता क्वालिटी. क्वालिटी तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि मग संपर्क करा मित्रांनो. आणि विशेष म्हणजे काय, त्यांच्याकडे क्वालिटीचा माल आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे गॅरंटी. गॅरंटी महत्त्वाची असते, कारण की बाकीचे व्यापारी गॅरंटी देत नाही, फक्त खरेदी करून तुम्ही घेऊन जातात, मग परत आणतात. पण या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे आणि 1 रुपयावर या ठिकाणी व्यवहार होतो आणि हाकलून पैसे असा व्यवहार या दावणीचा आहे. तर तुम्ही या दावणीला नक्की भेट देऊन खरेदी करू शकता मित्रांनो. आपण बघू शकता बैलजोडीची क्वालिटी कशी आहे आणि संपूर्ण गॅरंटी ते देत आहेत. तर कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे माडवाची, नागर व संपूर्ण गॅरंटी मित्रांनो, बघू शकता आपण.
गॅरंटी नागर वखर पुरी गॅरंटी.
बरं, या जोडीची काय किंमत लावली ताते?
70,000.
70,000 रुपये. तर मित्रांनो, 70,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे मी, बघा. बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, मागून पुढून तुम्हाला दाखवतोय बैल जोडी कशी येतं. छान क्वालिटीची जोडी, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे आणि 1 रुपयावर या ठिकाणी व्यवहार होत असतो आणि कामाची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. आकलून पैसे या ठिकाणी अशी गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की आपण खरेदी करू शकतात. तुम्हाला मागून पुढून संपूर्ण दावण दाखवतोय मित्रांनो, बघा जोड कशी येतं
करदात.
बघा मित्रांनो, संपूर्ण दावण तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. तर संपूर्ण दावण आपण बघा, दावणीत कसे जोडे आहेत आणि मागून पुढून तुम्हाला आपण दाखवतोय. पुढून दाखवलेले, आता मागून पण दाखवतो, म्हणजे तुम्हाला बघायला आणि क्वालिटी काय आहे त्यांची ती क्वालिटी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल आणि त्यानंतर तुम्ही खरेदी करायची. जर कुठलीही जोडी तुम्हाला खरेदी करायची, कुठल्याही बाजारात खरेदी करायची असेल तर संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्यानंतर डिसाईड करा आणि त्यानंतर मग स्वतः व्हिजिट करा, स्वतः बैल बघा आणि त्यानंतर खरेदी करा.
पण हे मी जो व्हिडिओ बनवतोय या दावणीचे व्हिडिओ असा आहे की गॅरंटेड माल तुम्हाला मिळणार आहे. बऱ्याच लोकांना जर काही प्रॉब्लेम आले तर ते वापस पण करून घेतात आणि त्यानंतर मग दुसऱ्या बदलीमध्ये देतात. तर म्हणजे एवढी गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्की संपर्क करू शकता आणि नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. पारोळा बैल बाजारमध्ये ही दावण आहे, तर आपण पारोळा बैल बाजारला व्हिजिट करू शकता आणि बैलजोडी खरेदी करू शकता.
चाल बोल.
बरोबर सांगेल बोला काम.
नाही मग त्या बी लेवाल देत मग त्याशी झाड तू काय
बोला का?
काढू दादा सीधा टाइम राहू ना माझा काय ते
राहणार ते. हा, तसं नाही, तुम्ही आली घ्यात ना 20
ले रे बैल ले रे.
मोडा तुम्ही
हो ले रे ले रे.
हा.
बोलतो त्या
अरे
आपली बी समजी
बी पडेल ते ना तुला सांग ना, मारक्या बट्या आणि पुरी गॅरंटी.
बश्या मारक्या त्या भाऊ ना थंडा नरम तुला राहील.
शांत राहा, पोरी चाल ना. गाय घाल करा ना, थांब ना तू तकदीर मा तू ले खाऊ.
50 व्यवहार करा हो. नाही, असं नाही ना.
दे दाद्या बरोबर दे. दे बरोबर दे.
50 बडा 50 मागित राहणार.
बरोबर दे. भाडं बी आमले.
बाळ ते आमले बी लागच ना, आम्हाला खेत्यात लय तर तुम्ही आडे आडे लिरानात.
मग काय लेवा साध्या नको तूड देवा.
तिरे पण द्या भो येणार. हा तो राहते बोल पटका मग.
हा ठोक दाद्या ठोक ना.
देख मग ते जाशील दुसरा काय
काय सर उघडा बोला बाबाला बोला ना
अरे
घेते नोट देऊ.
50.
ठोक ना बोलाय.
तुम्ही बायका मी बोललो हो 50 मग काय माग बोललो ना हो त्या बोले वैतन भाऊ.
नाही, 50 जाऊ दे तू ना बी 52 ले.
ठोक ना दाद्या.
रे तात्या जाऊ दे रे. ठोक. दिल मोके का
सांग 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 दाद्या सांग ना.
बरं.
हा आले सांग तू सांग.
ठोक ठोक.
नोटी नाही हो कुठून
दर बोतून नाही विचार करलेला आहे, बैजबरी नाही आपला पण.
दे काय करा
दे ठोक 50 ठोक.
नाही बाई यातले विचार करले होते मागे ते लपडा होई जातो.
लेस का
नोट तर राहिले मग तू काय काय जाणता नोट बसली मग.
नाही हो सांग सांग ले अरे दाद्या
50. नाही हो.
अरे दाद्या
नाही हो 52.
मित्रांनो, दोन दोन गिऱ्हाईक आहेत.
होय हो दाद्या. अरे आम्ही शिदाडे आहेत ना.
नाही अशी जाळे ना काय या सांगा तिरे पण कोणी का लेना याजवर ना लिरा ना तू जाळी तू मागे पुढे करा ना.
अरे आम्ही शिदाडे आम्ही जाऊ दे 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 अरे बाबा लिहा ना.
50,500 मा ठोक चल.
अरे 51 मागाय घ्यात रे, 51 मागाय घ्यात रे.
करा.
नाही 51 म्हणे लई रे.
ले आता बाबा हो बाबा दे
ये रे बाबा पुढे ये तू मागे राह, ये, ये.
धर ले देस का ले रे भो आता त्या ले का काय भो
तू आतो रात ठेव
पण लाग दे आधी.
आबो जंगत आहे.
याजवर ना
देख अभी 51 मांगेल शेट तुला 53 रुपये होता तुम्ही 51.
तिरे पण
अरे आता तुम्ही
अरे आहे
अजून बी तो लेवाल जे.
दाद्या दे बाबा ना जरा बैल ठोक वय ठोक काय दे त्याने खाऊ दे ना काय बिन कमाई करा ना.
52,000मध्ये दिलेली मित्रांनो, बघू शकता.
बैल बी नवा येतात थांबव बाबा.
हा त्यांची बैल या हो, इकडे या.
सांगितलं.
कोण घेतली? या इकडं.
कानामध्ये होतो.
या.
ते दुसरा खाई जाता.
दुसरा खायचा आता नोटाई होती पहिला सौदा.
ये रे बुरा येणार तुम्ही रे. या तुम्ही मेन जे.
हा बाबा, नाव सांगा तुमचं आलं.
बैलवाला उभा राहिला.
काय?
हसराज भुरा.
हसराज बुरा पवार.
कुठले?
गाव कुठलं?
तर तात्या, व्यवहार कसा केलेला आहे आपण?
तरडी.
या का 52,000 मध्ये.
52,000 आपण शेतकरीला ऑफर म्हणून दिलेली आहे.
52,000 मध्ये. दिलेली.
बरं, उद्याचा बैल पोळा आहे म्हणून.
हा.
दाताला कशी होते हे दोघी?
करदात दोन्ही.
दाताला हे दोघी करदात होते. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
नागर वखर.
नागर वखरची.
नागर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहे.
मालक असणार.
52,000ला व्यवहार केलेला आहे आपण. आपल्याला यांचा व्यवहार आवडलाय का? बरोबर, व्यवहार आवडला मित्रांनो. शेतकरीने बैलजोडी घेतली.
दादा, आता बेनं किती देत आहे?
5,000 रुपये डिस्काउंट दिलेले आहे आपण आज.
10-20 हजार तिथे.
10-20 हजार आणि नंतर 8 दिवसात देणार पैसे.
8 दिवसात
पैसे आजच्या वर पैसे.
तर मित्रांनो, 8 दिवसात पैसे देणार.
व्यवहार आपण केलेला आहे का? नाव काय आपल्याला?
दिनेश निंबा पाटील.
कुठले आपण राहणार?
तामसवाडी.
बरोबर. मित्रांनो, यांनी व्यवहार केलेला आहे, 52,000ला व्यवहार केलेला आहे. बुराशेठ नमस्कार. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बुराशेठ आलेले दावणीमध्ये आज. पैसे भेटून जातील. शेतकऱ्यांनी घेतलेले आहे आणि आज बैल पोळा निमित्त 5,000 रुपये डिस्काउंट बैलजोडी दिलेली आहे आपण.
डिस्काउंट दिलेली आहे मित्रांनो. बघू शकता आपण, तात्या आणि त्यांच्या दावणीतील ही जोड होती.
पर माझ्या ते.